पल्ला करू काय? उद्या ना इतके तर लोक आहे,
नाही, एवढे नका करू.
किती लोक आहे, काहीच नाही एवढे. बरं अंदर नाही, इथं जाऊ दे आम्हाला, इथं जाऊ दे ना, इथं इथं
फक्त 2-3 मिनिट.
नाही, 2-3 जण काऊन बरं काऊन सांगा तर मला.
आता तर करू नाही.
हा विषय डीसीपीचा आहे ना, सीपी साहेबासोबत आहे ना विषय. झोन परिमंडळ झोनचे डीसीपी साहेब आहे ना, ते भेटत आहे ना आम्हाला. त्या भाजपचे काँग्रेसचे तर कोण जातात ताकदीनं. वा, लय वेळ तर मीच पाहतो, मीच भाजपचा कार्यकर्ता हो ना, मी तर लय वेळ जातो का देवेंद्र फडणवीस सोबत. किती लोक जातो आम्ही घेऊन, काँग्रेसचा कार्यकर्ता आम्ही किती लोक जातात, सेनेचे किती लोक जातात भेटायला. तुम्ही लोकांना येऊ देता गुच्छे घेऊन 15-15 जण जाते. आम्ही हे लोक मरून राहिले, ह्या लोक यायचे लेकर मरून राहिले, ह्या बाईचा पोरगा मेला, त्या बाईचा दारून, तुम्ही आम्हाला अडवून राहिले.
लोकांचं शिष्टमंडळ जात असते असं आपल्याला याच्यात आहे. लोकच जात असतात. एवढे जण जाऊनही मला सांगा, एवढे जण बोलणार नाही.
हो, तर पाचच लोक जात असतात ना.
हा, मोजकेच बोलतील ना.
आम्ही थोडी तुम्हाला नाही म्हणत आहे का आम्ही झाला?
5 लोक मला सांगा ना, कोणत्या पक्षाचे 5 लोक गेले मला सांगा ना. 5 लोक कोणते गेले हे तर सांगा.
तुम्हाला झाला नाही म्हणत आहे का?
अरे आम्ही अंदर कॅबिनमध्ये 5च जातो, इथपर्यंत अंदर तर जाऊ दे आम्हाला, कॅबिनमध्ये आम्ही 5च जातो.
नाही, बिलकुल बिलकुल पाच.
अहो बा 100-150 महिला असते आम्ही थांबून ठेवल्या असत्या.
नाही नाही, गेटच्या आतमध्ये
या सर्व समाजाच्या सर्व महिला आहे गावातल्या, एक एक एका एका याच्यातल्या 2-2 महिला आहे, तुम्ही ते जाऊ देऊन राहिले.
राजेंद्र भाऊ, हो राजेंद्र भाऊ, 5 घेऊन जा, 5
हो ना, 5 म्हणजे आम्ही अरे इथपर्यंत चाललो ना आम्ही, मग तिथून आम्ही अंदर चाललो सर्व बसतील ना आपल्या समोर, बाकड्यावर बसतील ना,
मग एवढे एवढे अंदर काय नेता? मग थांबू दे ना इथं.
नाही नाही, समोर नाही, समोर एवढं बाकडे पण नाही आहे.
नाही ना,
वर ते 5 आम्ही जातो.
बरोबर.
समोर एवढे बाकडे पण नाही आहे.
असं थोडी आहे. बरं झालं तुम्हाला फोन केला, नसता येईल फोन केला तर मग आम्ही सर्वच जण गेलो असतो.
नाही, एवढं अलाउड
आता आम्ही प्रामाणिकपणे चाललो होतो, तुम्ही हे गेट फेट बंद करता,
नाही. बरोबर आहे.
असं थोडी आहे.
सौरभ, सौरभ.
नाही तिथं मला काय तिच्यात जाऊ द्या सर, आहे 10च महिला आहे फक्त, जास्त काहून नाही जाऊ शकत बा? म्हणजे काय आम्ही गुन्हेगारी आहो का? आमच्यापाशी बॉम्ब आहे का? आमच्यापाशी अणुबॉम्ब आहे? शब्द नसतं मारतो आम्ही. अणुबॉम्बही नाही पाहिजे, तलवारी नाही पाहिजे बा. ह्या इथंच बॉम्ब बसतो ना आम्ही अंदर कॅबिन ह्या आपल्या, असं थोडी आहे. जाऊ द्या, नाही तर मी इथून आंदोलन चालू करतो. मग जोपर्यंत तुमचा पोलीस कर्मचारी अटक होत नाही तोपर्यंत उठवलं नाही. मग मी
सामान्य जनतेला अधिकार आहे पण
मग पूर्ण हे करून तुमचाच माणूस याच्यात आहे, दारूच तुमचा माणूस सप्लाय करून राहिला, मग दारूच तुमचा माणूस सप्लाय करून राहिला तिथं.
याचा अर्थ आहे की तुमचं चालू त्यांना.
आमचं पाठवाड नाही, तुमचंच पाठवाड आहे.
हे तर नवीनच आणलं, तुम्ही जाऊ देत नाही. हवा 100-150 महिला आहे तर आम्ही ऐकतो, आम्ही जात नाही.
तुम्ही तुमचा पाठवाड आहे त्या दारूवाल्यांना, आमचा पाठवाड नाहीये.
याचे लेकरं मरून राहिले ना, तुम्ही हो ना हो इकडे बाईल दिसू द्या ना.
जाऊ द्या आम्हाला. आम्ही आमचं काही हे नाही आहे, आम्ही काही मोर्चा फिरणार, आम्हाला फक्त निवेदन द्यायचं आणि बोलायचं आहे.
आम्ही नाही थोडी म्हणत आहे तुम्हाला निवेदन नका देऊ, फक्त कागदपत्र देऊन द्या.
हो ना, मग दहा ना ह्या किती काय अजून तर पुरं गाव यायचंच आहे दादा.
बाकीचे आमच्या बाया वरडत बसते.
आता तर फक्त निवेदन देऊन आलो, पुरं गाव यायचंच आहे अजून, फक्त हे साधं निवेदन आहे.
आम्हाला निवेदन तुम्हाला तर हे बोलायचंच नाही, आमचं तुम्हाला निवेदन घ्यायचं काम आहे तुमचं ना.
मग हे पाहतो तुम्ही वाचून तर घ्या, पुरं गाव आणतो आम्ही आता काही दिवसानं.
आम्ही निवेदन देत आहे तुमचं काम आहे निवेदन घ्यायचं.
नाही म्हणसान आम्ही आज वापस जातो, मग पुरं गाव घेऊन येतो आम्ही, अजून महिला घेऊन येतो आम्ही. असं थोडी असते राजो.
जेव्हा आमचा पन्नास 100 पाहिजे
बसतो ना दादा, ऐकत जा ना, विनंती आहे तुम्हाला, इथं बसतो आम्ही. काहीच नाही, मी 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 सांगतो साहेबाला, चला रेड्डी साहेबाला मी सांगतो, साहेबाला मी सांगतो, साहेब म्हणून मी आणलं म्हणून. या इथे इथं थांबवतो ना, इथंच थांबवतो सर. या या
थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थांबून जा, हा.
अरे आम्ही काही पक्षाचे लोक थोडी आहे, संघटना आहे आमची, संघटनेचे लोक आहे, चांगलं काम करून राहिलो आम्ही. काय गुन्हा दाखल करायचा तर राजेश वानखडेवर करून टाका, विषय खतम करा जनतेसाठी.
ओरडू नका, शांत
बस चला, शांत. मग इथं थांबवतो आम्ही बाकीचे लोक इथंच थांबवतो, बाकीचे लोक अंदर जाऊ.
माझं नाव कल्पना केवदे आहे. मी गणोजा देवीवरून आले आहे. आम्ही दारूविषयी कंप्लेंट इथं अर्ज दिला होता आज. जेव्हा आम्ही अर्ज दिला होता तेव्हा आम्हाला हा गेटवरून काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आम्हाला थांबवलं. म्हणजे अशा कारणाने थांबवलं का ज्या आम्ही कारणाविषयी आलो होतो त्या कारणामध्ये भातकुली पोलीस स्टेशन यामध्ये सागर चव्हाण यांचं नाव असल्यामुळे त्यांनी त्याच कार्यकाऱ्यांनी आम्हाला इथं अडवलं आणि आम्हाला आतमध्ये नाही जाऊ दिलं. आम्हाला एकच मागणी आहे की आम्ही दारूविषयी कंप्लेंट जेव्हा घेऊन आलो तेव्हा आम्हाला आतमध्ये त्यांनी जाऊ दिलं नाही. आम्हाला एकच मागणी, एवढंच म्हणणं आहे. आणि ह्या आम्ही ज्या संघटनेच्या माध्यमातून इथं आलो आहोत त्या संघटनेचं नाव भीम ब्रिगेड असं आहे. आणि आमचं एवढंच मागणं आहे आम्ही ह्या संघटनेला आणि पोलीस आयुक्ताला का आमच्या गावामधली गणोजा देवी या इथली दारू बंद करावी, एवढीच मागणी आहे. ती मागणी आमची भातकुली पोलीस स्टेशनमधून फेटाळली आहे आणि आम्ही इथं आमची मागणी हा अमरावती पोलीस आयुक्ताला इथं घेऊन आलो आहे. आणि आता पुढचं पाऊल काय करेल हे आम्हाला माहीत नाही. आम्ही त्याविषयी काळजीने वाट पाहत आहोत. दारूबंद झाले नाही तर आम्ही इथंच पोलीस समोरून इथंच अमरावती पोलीस स्टेशन पोलीस आयुक्तालय इथं आम्ही उपोषण मांडू. ही आमची शेवटची मागणी आहे. आता
देवी या गावातील काही गुंड प्रवृत्तीचे अवैध गुंड प्रवृत्तीचे एक दोन लोक आहेत, ते मोठ्या प्रमाणात तिथे दारू व्यवसाय करतात आणि दारू व्यवसाय करत असताना जेव्हा महिलांनी त्यांना हटकले तेव्हा ते महिलांसोबत अरेराई करतात आणि अरेराई करत असताना एक वर्ष अगोदर सर्व गावातील महिला भगिनींनी, आमच्या आई भगिनींनी जेव्हा ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष यांना बैठक घेतली यांच्यासोबत, तेव्हा गावातील दारू ही एक दिवस बंद ठेवण्यात आली. मात्र दुसऱ्या दिवसापासून आणखी दारूला सुरुवात झाली आणि त्या दिवसपासून आजपर्यंत दारू ही मोठ्या प्रमाणात तिथं व्यवसाय चालू आहे. तिथे दारू सप्लाय करणारे 2-3 लोक आहेत. ते कुरुमला मोठं देशी दारूचं दुकान आहे, त्या दुकानामधून दारू आणतात आणि संपूर्ण गणोजा देवी गावातील परिसरामध्ये ते दारूचा पुरवठा करतात. आणि त्याला पाठबळ म्हणून भातकुली पोलीस स्टेशनमधले एक कर्मचारी सागर चव्हाण यांचं त्यांना पाठबळ आहे आणि त्यांची त्यामध्ये भागीदारी आहे असे महिला सांगतात. आम्ही जेव्हा चौकशी केली असता महिलांनी सांगितले व गावातील काही पुरुष आहेत, गावातील काही नागरिक आहेत, त्यांनी असं सांगितले की यांच्यासोबत भागीदारी म्हणून सागर चव्हाण पोलीस कर्मचारी यांचं यांना पाठबळ आहे आणि हे भागीदारी करून म्हणून हा दारूचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात या गणोजा देवीमध्ये जात आहे, चालत आहे. त्यामध्ये काही तरुण युवक वर्ग काही फाशी घेऊन मरण पावले आहेत, तर काही संसार उद्ध्वस्त झाले आहेत. यामध्ये सुद्धा काही आमच्या भगिनी आहेत, यांच्या घरीसुद्धा रात्री दारू यांचे जे नवरे आहेत घरी येऊन दारू पिऊन यांच्यासोबत वाद घालतात आणि तो वाद विकोपाला जातात. त्यामध्ये आमच्या भगिनी ह्यासुद्धा आत्महत्येस प्रवृत्त होतात. म्हणून माझी अशी विनंती आहे की भातकुली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गणोजा देवी गावामधील दारूचा व्यवसाय हा लवकरात लवकर तात्काळ बंद करण्यात यावा.